महाराज इतकं जीवन गोड झालं, विमान दारात उभं आहे, महाराजाला खिडकीतून दिसायला त्या पर्णकुटीच्या एक फट होती, त्याच्यातून विमान दिसतात. एक पार्षद दारात हार घेऊन उभा आहे. या महाराज तीस सेकंदात तुम्हाला बाहेर यायचंय, तुमचा सन्मान करून आम्ही तुम्हाला वैकुंठात नेणार आहे. पालू लागले, दिसू लागले महाराजाला विमान, दारात विमान आहे, झळ झळ झळ. बाकीच्या कसं दिसल, ती पात्रता आहे का आपली आता विमान दिसण्याची? परवाला आम्ही बीचेला गेलो, एक जण म्हणला महाराज झाड हलताना मला दिसलं नाही. मी म्हणलं बांध कोरण्यात तू एक नंबरचा, तो रान मोजलं की कवा पाच एकर असलं की साडेपाच एकर भरत, आणि नांदुरकीचा वृक्ष हल्लेला तुला दिसत असतो की इतके तू हे डोळे पवित्र आहेत का? आ उलट तू त्या झाडाला जास्त पाहिल्या त्या झाडाचे पानं गळतील एक दोन टक्के, तू लवकर इथून निघ, तू इतका पापी आहेस, तुला ते झाड हल्ल्याला दिसत असतं का नांदुरकीचा वृक्ष? अहो त्याला योग्यता लागल ना, ताकद लागल, आपली वैचारिक पातळी तशी लागेल आपल्याला. आता पालखी सोहळ्याच्या वेळेस कळस हलतो, बरीच लोक म्हणतात मला कळस पाहायचा, कळस पाहायचा. कसं तो बापाला तांब भरून द्यायला नाही, तू माईला नीट बोलत नाही, तुला कळस दिसायला वेळ आहे का? तो कळस कसा दिसेल तुला तो कळस? त्याला ती आपली दृष्टी तशी लागल ना. आपली दृष्टी इतकी पापी आहे म्हणून तर कर्मकांडात डोळ्याला पाणी लावा म्हणते, पाठीला पाणी लावा म्हणत नाही, डोळ्याला पाणी लावा म्हणते पूजा करताना. पापी डोळे येत नाही, कसं दिसेल आपल्याला? महाराजांना विमान दिसतंय. बरं अख्खं आयुष्य अंतःकरणात गोड चिंतन केलं नाही, राहिलेल्या पाच सात सेकंदात पाणी देणारी स्त्री सुंदर होती आणि लक्षात घेतलं आपण आतापर्यंत काही कोणाकडे बघितलं नाही, पण अशी स्त्री दिसलीच नाही. अशी जर तरुणपणात दिसली असती तर लग्न केलं असतं. विमान सनकनवरी गेलं आणि महाराज मेलं आणि नरकाला गेलं. तरी तपोबळी जन्मधरी,
तपोबळी जन्मधरी,
जन्मधरी,
तरी तपोबळी जन्मधरी, तरी तपोबळी जन्मधरी.
महाराज दहा पाच सेकंद एका देशातल्या पवित्र स्त्रीकडे वाईट दृष्टीनं पाहिलं तर दारात स्वर्गातलं विमान न्यायला येतंय, त्या महाराजाला नरकाला जावं लागतंय, त्याला जन्म धरावा लागतो पुन्हा. इतकी वासना विचित्र आहे.
कामाजी कोतवाल याने नाडिले बहुताशी.
कामाजी कोतवाल याने नागविले बहुताशी, हरी हराची आभरू घेतो भय नाही त्याशी.
ज्या मालकाचं भजन करतो पंढरीतल्या मालकाला सुद्धा एके दिवशी कामांवर खणलं, काशीतल्या मालकांना सुद्धा एका दिवशी कामांवर खणलं. काशीतल्या मालकाच्या मालकीनंच एके दिवशी भिल्लनीचं रूप घेतलं होतं. हो, तपासलं, काम फार विचित्र आहे. भल्या भल्यांना चट्टा दिला या कामानं. शंभर वर्ष गोड आयुष्य जगलेल्याला शेवटच्या पाच चार सेकंदात झटका दिला. इतका काम विचित्र आहे, एवढा काम. आणि बाईने विचारलं, maharaj मला जर आई म्हणत असाल तर माझ्याकडे बघून तुम्ही डोळे का झाकले? तिचं उत्तर डोळे झाकूनच दिलं, माय या संस्कृतीमध्ये भगवंताचं चिंतन करायचं असेल तर एकाग्र वृत्तीनं करावं लागतं, एकाग्र बुद्धीनं करावं लागतं. मन एकाग्र झालं पाहिजे. आणि मन एकाग्र होण्यासाठी डोळे बंद करणं अत्यंत गरजेचं आहे. किती डोळे विचित्र. वनातून चाललो, शुगर जरी असली तरी आंबा जर पाडी असा पिवळा आढळा असेल तर खावा वाटतो. खाल्ल्यावर घातक आहे हे मनाला माहित आहे, पण तरी मन त्याच्यावर आकर्षित होतंय. आपल्याला सर्दी झाली, आपण मोसंबी खाऊ नये, संत्र खाऊ नये, थोडा आमला असतं त्याच्यात, तरी पण मन असं त्याच्यावर जातं. द्राक्ष येतं, त्याच्यावर मन जातं. काय फळं असतील त्याच्यावर मन जातं. पेड्याचा गाडा असेल, साखर आहे त्याच्यामध्ये, आपल्याला खायची नाही तरी त्याच्यावर मन जातंय. अहो एखादं फूल आहे चांगलं, ते फूल तरी असं तोडून नाकाला लावंसं वाटतंय आणि मग मन एकाग्र होत नाही ग. एखाद्याची चांगली शेती असेल, आपली बरडाची असेल, अशी पाचशे एकर आपल्याला असती तर आपण नसता का ऊस लावला, अशी पाईपलाईन आपल्या इथं असती तर आपण नसते का द्राक्षे लावले. काहीतरी एखाद्याचं घर चांगलं पाहिल्यावर आपल्याला पत्राचं का दिलं, हे मन डोळे थोडेसे विचलित काम करतात ना. हे पवित्र माय. म्हणून या विश्वामध्ये, या संप्रदायामध्ये भगवंताची जर आळवणी करायची, विठाला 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 विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हणून मी डोळे झाकले. maharaj तरी पण माझं उत्तर नाही. ऐक पुढे ऐक. या विश्वामध्ये विटेवरच्या मालकाचं जे जे मी स्तवन करतो एकाग्र मनानं, डोंगरावर जातो, डोळे झाकून त्याचं भजन करतो, चिंतन करतो. हा झाला भजनाचा विषय maharaj. ऐक ग माय, ऐक ऐक. तुला पाहून मी डोळे झाकून विटेवरच्या मालकाचं स्मरण केलं, अंतःकरणात त्याला आठवलं आणि त्याला एक विनंती केली, देवा मला पुढचा जन्म जर माणसाचा दिलास तर तुला एक मागणी मागतो, या सुंदर स्त्रीचा मला मुलगा कर, याच्याकरता मी डोळे झाकले. काय करणार आहे ती बाई? maharaj हजारो लोकांचा पुरुषार्थ मातीत घातलेली बाई, हजारो लोकांची संपत्ती दळलेली बाई, हजारो लोकांचा वैभव नदीला मिळवणारी बाई. maharaj एकांतात तुकोबारायाकडे पाहिल्याच्या नंतर तुकोबाराय ती संपूर्ण काम गिळून टाकला आणि कालांतरानं तिची वृत्ती संपली आणि ती वारकरी संप्रदायातली परमपावन श्रोता झाली. maharaj स्वतः तर कामावर जे प्राप्त केलाच, पण कामाच्या बाणानं दुसऱ्याला त्रास देणारे तिचा कामाचा बाणच मोडून टाकला आणि तिला आध्यात्मिक क्षेत्रात आणलं. ही कामावर जे प्राप्त करणारी संत, काम क्रोध नाही अंगी,
नाही अंगी,
काम क्रोध नाही अंगी,
काम क्रोध नाही अंगी,
तोची नर जन्मला जगे, तोची नर जन्मला जगे,
तोची नर जन्मला जगे, तोची नर जन्मला जगे, तोची नर जन्मला जगे.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
परम पावन शांती ब्रह्मनाथ बाबा यांचा हा षष्ठी उत्सव परम पावन या पैठण क्षेत्री गोदावरी मातेच्या तीरावर चालत असलेला दिव्य हा तेजस्वी उत्सव आदरणीय खैरमोडे महाराज दरवर्षी या दरबारात ते पालखी सोहळा नाथबाबांचा घेऊन येतात. याही वर्षी इथे सेवा करण्याचा योग मला प्राप्त झाला. मोठ्या श्रद्धेनं आम्ही कुठं थांबावा याचं सुद्धा नियोजन जवळची जवळ खैरमोडे महाराज करतात. ज्यांच्याकडे थांबतो ते पण इथे इतके श्रद्धाळू घर, इतकं प्रेम करणारं घर, त्यांना सुद्धा वाटतंय दरवर्षी आमच्याकडेच महाराजांनी उतरत जावं. मोठ्या आतुरतेनं प्रेम करणारी, श्रद्धेनं आतुरतेनं वाट पाहणारी माणसं.